सध्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत असलेला विषय म्हणजे वाघनख. लंडनमध्ये असणारी शिवरायांची वाघनख भारतात आणण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करते, पण ही लंडनमधली वाघनख खोटी असल्याचं इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांचं म्हणणं आहे आणि हाच मुद्दा सध्या राज्याच्या राजकारणाचा महत्त्वाचा विषय झालाय. महाविकास आघाडीनेही मग यावर आपली प्रतिक्रिया दिली आणि अधिवेशनातही हा मुद्दा चर्चेत आला. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये यावरून मतमतांतर सुरू झाली आणि सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत महाविकास आघाडी आणि इंद्रजित सावंतांवर निशाणा साधला. सुधीर मुनगंटीवार म्हणाले, जगभरातून पर्यटक लंडनच्या वास्तू संग्रहालयात शिवरायांची वाघनखे पाहून प्रेरणा घेतात आणि येथे आपलेच मराठी लोक त्याला खोटं ठरवत आहे. एकदा विचार करा, वाघनखाचा वापर करून शिवरायांनी कधी काळी अफजल खानाचा कोतळा फाडून रयतेला न्याय मिळवून दिला होता. पण आज आपलेच लोक आपलेच पाय ओढतात आणि प्रसंगी आपली अस्मिता देखील संपवायला ते निघाले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अफजल खानाची आणि औरंगजेबाची मजार तर सजवलीच, पण आता त्यांना महाराजांचे कोणतेही प्रतीक महाराष्ट्रात नको आहे. छत्रपतींच्या वाघनखाची ताकद पहा. वाघनख महाराष्ट्रात येणार आहे हे फक्त कळाल्यावरच महाविकास आघाडीची झोप उडाली. शिवराय हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे आणि यावर कोणालाही राजकारण करण्याचा हक्क नाही, असं म्हणत सुधीर मुनगंटीवार यांनी महाविकास आघाडीतील नेत्यांना टोला लगावला. महाविकास आघाडी वाघनख भारतात आणण्यासाठी 7 कोटी रुपये खर्च आहे असं सांगून लोकांची जाणून बुजून दिशाभूल करत आहे. वाघनख भारतात येण्यासाठी फक्त 14.08 लाख रुपये खर्च आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता जर महाराष्ट्रात परत येत असेल तर हा खर्च अगदी कवडीमोल आहे. जेव्हा वाघनख व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये नेण्यात आली तेव्हा त्याचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. जर ब्रिटनची जनता महाराजांना एवढा सन्मान देत असेल तर महाविकास आघाडीला लाज कशी वाटत नाही? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आदित्य ठाकरे यांना इतिहासाची किती जाणीव आहे? त्यांना तर लंडनची नाईट लाईफ अधिक प्रिय असावी आणि त्यामुळेच आदित्य ठाकरेंना छत्रपतींच्या वाघनखांबद्दल गांभीर्य असणे आम्ही गृहीत धरत नाही. आदित्य ठाकरे, तुम्ही वाघनखांबद्दल बोलूच नये, कारण तुम्ही काँग्रेसचे बोल बोलत आहात. बाळासाहेब आज असते तर त्यांनी खुल्या मनाने वाघनखांचं स्वागत केलं असतं.
पुढारीचे माजी संपादक श्री प्रतापसिंग जाधव हे वाघनख महाराष्ट्रात यावी यासाठी 1971 पासून प्रयत्न करत आहे. त्यांनी याबाबत लेख तसेच 1971 साली वस्तू संग्रहालयाशी केलेल्या पत्रव्यवहाराचा पुरावा देखील पुढारी शोच्या मुलाखतीत सादर केला आहे. त्या काळच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना प्रताप सिंहांनी कित्येकदा विनंती केली, परंतु काँग्रेसची कधीही इच्छा नव्हती की महाराजांची वाघनखं पुन्हा महाराष्ट्रात यावी. इतिहासकार इंद्रजित सावंत यांचे तोंड तेव्हा कधीच उघडत नाही जेव्हा किल्ल्यांवर अतिक्रमण होते, मजारी मस्जिदी बांधल्या जातात. परंतु जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेशी निगडीत काही चांगले होते आणि वाघनखं परत येत आहे तेव्हा त्यांच्या पोटात दुखायला लागलं, असंही मुनगंटीवार म्हणाले आहेत.